मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी आज नाशिकमध्ये कुंभमेळा स्वरूपाचं आंदोलन आणि बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रोजगार देण्याचं आश्वासन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेच्या पूर्वसंध्येला दिलं होतं. मात्र त्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यानं प्रशिक्षणार्थींमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या पार्श्वभूमीवर मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली सर्व प्रशिक्षणार्थींनी आज नाशिकमध्ये शांत आणि संयमी पद्धतीनं आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाची सुरुवात आज सकाळी नऊ वाजता झाली. सर्व प्रशिक्षणार्थींनी भगवे वस्त्र परिधान करून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या नामजपात सहभागी होत गोदावरी काठी कुंभमेळा स्वरूपात पायी मोर्चा काढला. पंचवटी तपोवन मठ, संत जनार्दन स्वामी चौक आणि काळाराम मंदिर मार्गे निघालेला हा मोर्चा अखेर जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे पोहोचला आणि तिथेच बेमुदत आणि आमरण उपोषणाला सुरुवात झाली. प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये कायमस्वरूपी रोजगार देणे, थकलेले मानधन तात्काळ वितरित करणे, प्रमाणपत्राची वैधता वाढवणे आणि प्र वाढीव प्रशिक्षणार्थींना साठी सर्वांना तात्काळ रुजू करून घेणे या मागण्यांचा समावेश आहे. मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी सरकारकडे नम्र आवाहन केलं आहे की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी तातडीनं प्रशिक्षणार्थींची भेट घेऊन त्यांचे म्हणणे ऐकावे आणि त्यांना न्याय द्यावा.
सहा महिन्याचा कार्यकाळ त्यांच्याकडे संपला. त्यानंतर आम्ही पुन्हा देहूतून मुंबई पायदिंडी काढली. मुंबईमध्ये देखील आझाद मैदानावरती बालाजी पाटील चाकूरकर यांनी देखील आंदोलन केलं. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पाच महिने मुदतवाढ झाली. बघता बघता अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे आणि अकरा महिन्यानंतर ह्या पुन्हा या मुलांच्यावरती बेरोजगारची परिस्थिती कुळाड कोसळलेली आहे. आम्ही सरकारने जे पत्र प्राप्त झाले त्या पत्रामध्ये जे कुठेही ग्राह्य धरलं जात नाही, त्या खात्याचे जे मंत्री आहेत मंगल प्रभात लोढा साहेब, त्यांनी सुंदर अशा पद्धतीने सांगितलं की ते प्रमाणपत्र प्राप्त होईल आणि त्या पत्राच्या माध्यमातून तुम्हाला कायमचा रोजगार मिळून जाईल. पण त्या पत्रामध्ये जर बघितलं तर त्या पत्राचा कुठेही काय उपयोग होत नाही. आम्ही सांगलीमध्ये आमरण उपोषण केलं, त्यावेळेस उदय सामंत साहेब त्या ठिकाणी आले, त्यांनी शब्द दिला दोन दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये आम्ही भेट घालू. आज तीन महिने झाले, तीन महिने होऊन देखील आज त्या ठिकाणी आमची भेट होत नाही, आमचा विचार होत नाही. आमचं म्हणणं काय की आम्हाला अकरा महिन्यानंतर पुढे काय करायचं, तुमच्यात काम केलं ना आम्ही, तर अकरा महिन्यात आम्ही पुढे काय करायचं, जे पत्र तुमचं प्राप्त आहे त्या पत्रात आम्ही नेमकं पुढे काय करायचं.
आता आपली काय भूमिका पुढची?
आम्ही ह्या इंद्रायणी आपलं आज गोदावरी माईच्यामध्ये आंघोळ केलेली आहे. बरेच शिक्षणार्थी आंघोळ करण्यासाठी त्यांना थांबवलेलं पोलीस डिपार्टमेंटने की तुम्ही थांबा. आम्ही ऐकलो प्रशासकाच्या विरोधामध्ये नाही, सरकारच्या विरोधात नाही. आम्ही लाडके मामा, शिंदे मामा, लाडके मामा, देवेंद्र मामा, लाडके मामा, अजित मामा अशा पद्धतीची घोषणा आम्ही देतोय. आमच्या मागण्या जर मान्य होत नाही त्यावेळी आम्ही ह्या गोदावरी काठीत अमर उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. पण ह्या ठिकाणी प्रशासक म्हणते की तुम्हाला परवानगी नाही आहे, तर आम्हाला जिथं बसू देईल त्या ठिकाणी बसणार आहोत. जोरपत्र ह्या मुलांचा हक्काची भाकर मिळत नाही तोवरपत्र आमचा लढा चालू राहणार आहे, थांबणार नाही. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आले. ह्याच गोदावरी नदीमध्ये आम्ही जे स्थान निवडलं, अनेक संत महंत या गोदावरीच्या नदीमध्ये येऊन स्नान केल्यानंतर पवित्र होतात. मग आमच्या महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी जर नोकरीपासून वंचित राहत असतील, जे माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द कुठेतरी पाळावा आणि ती आमची साडेसाती पाठीमागची निघून जावी म्हणून या गोदावरी नदीमध्ये हे सर्व युवक प्रशिक्षणार्थी आंघोळ करण्यासाठी आले होते. पण पोलीस डिपार्टमेंटचं म्हणणं असं आलं की बाबा तुम्ही एकटे चला, तर मी सर्वांच्या वतीने मी एकट्याने आंघोळ ह्या ठिकाणी केलेली आहे आणि ही व्यथा गोदामाईच्या चरणी आम्ही मांडत आहोत. जोवरपर्यंत आम्हाला हक्क किंवा आमचा योग्य निर्णय जे प्रशासकाने जो शब्द दिलेला आहे निवडणुकीपूर्वी तो शब्द पाळावा. आणि माननीय उदय सामंत साहेब सांगलीला आले होते, उपोषणस्थळी सांगितलं की तुमचं काम होऊन जाईल किंवा तुमची भेट घेऊन दिली जाईल. तब्बल तीन महिने झाले तरी अद्याप ही मुलांचं कुठलंही काम ह्या ठिकाणी होत नाही, त्या मुलांचा पगार नियमित होत नाही, अनेक अडचणी त्या ठिकाणी निर्माण आहेत. माझी ह्या गोदावरी माईला विनंती आहे, अनेक राज्यातून नव्हे देशातून मंडळी ह्या ठिकाणी येतात, तुझ्या दर्शन तुझ्या कुशीमध्ये स्नान करतात, त्यांच्या पाठीमागची इडापिडा निघून जाते, अनेक दोष या ठिकाणी निघतात. आमच्या या युवा प्रशिक्षणार्थीची व्यथा संपून यांना हक्काची भाकर मिळावी एवढी अपेक्षा या ठिकाणी गोदामाईच्या चरणी अर्पण करतो. गोदामाई की.